Can learn more.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत संस्कृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. बहुत संस्कृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवी वरू. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवी वरू. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवी वरू. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. तुळसी हार गळा कासे पीतांबर. तुळसी हार गळा कासे पीतांबर. आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहु वेद जाण सही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीवा शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुण सार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरी पाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय.
भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनसी वाया. सायासे करीती प्रपंच दिनानिशी, हरिसी न भजसी कवन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. योगायोग विध येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे संदेह, गुरु विन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. साधू बोध झाला तो नुरोनिया गेला, ठाईचा मुरला अनुभवे. कपुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती ते पतित भक्त, हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्वा कैसा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. संताचे संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन, दैवतांचे बंधन न बांधीची. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सत सर्वत्र दुर्लभ विरळा जाणी. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा, रामकृष्ण पेटा कैसे नि होय. दयताची झाडणी गुरुविन ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. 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 त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणी अनंत पाप राशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, पळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्ध, वायाची उपाधी करीसी जना. भावबळे अकाळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी. पारी याचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी, तप पापाचे कल्प पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती तो वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला.
सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मती साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, येणे दशा दिशा आत्मराम. हरिपाठ कीर्ते मुखे जरी गाय, पवित्राची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपी नल्ला अमुप, चिरंजीव कल्पकोटी वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर ठेवूनी होऊनी ठेले. ज्ञान गूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन सौजन्य नेने काही. त्या नराचा लाधले वैकुंठ जोडले, सकळ गटले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकाला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. विठोबा रुक्माई जय जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई जय जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई जय जय विठोबा रुक्माई, विठोबा रुक्माई जय जय विठोबा रुक्माई. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. अनंत जन्माचे तप एक नाम, सुगम हरिपाठ. योगायोग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही तुझ्या. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषहरण, जड जीवा तारण हरी एक.
हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेव सांग हरिपाठ झाला, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्मो तो नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. 7 5 3 दशकांचा मेळ, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपाजपने उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवाजीने नामे बिन व्यर्थ, रामकृष्ण पंथ क्रमेला. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वा घटी राम भाव शुद्ध. न सोडी हा भाव टाकी रे संदेह, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजका त्वरित भावयुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, वैकुंठ भुवनी घर केले. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीवजंसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सतत जपाधी. नाम परते तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथा जाशील जनी. ज्ञानदेवा मौन जप माळ अंतरी, धरुणी श्रीहरी जपे सदा. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया एराजार हरिविन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, रामकृष्ण संकल्प धरुनी राहे. निज वृत्ती हे काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थवर्ती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ.
अभंग हरिपाठ असती 28, रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्य पाठ करी इंद्रायण तिरी, होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वचित्त चित्तीमनी, उल्हासे करुणी स्मरण जीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी, हरी त्या संभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळंदी मत मंदी केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्माराम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेक शोधावा, गोविंद माधवा याची देही. देही ध्यात ध्यान त्रिकुटी वेगळा, सहस्रदळी उगवला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नायनाची ज्योती, या नावे रूपी ती तुम्ही जाणा. नामसंकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. या विना अनेक असता साधन, वाहतसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो येथे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.